नमस्कार माझ्या सर्व बंधू भगिनींनो, तर आता सध्याच्या परिस्थितीला होमगार्डची भरती निघालेली आहे. तुम्ही हे सर्वजण भरू शकता. जे कोणी दहावी पास असेल त्या सर्वांसाठी भरती आहे. जेणेकरून आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये की कोणकोणते कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत या फॉर्म भरण्यासाठी, आणि जाणून घेऊया की एकूण जागा सत्तावीसशे एकाहत्तर जागा आहेत टोटल. तरी पण आपण काही काळजी करू नका, आपण लागसालच अशी मी आशा दाखवतो. तरी आपले प्रयत्न चालू राहू द्या त्यासाठी. तर बघूया सध्याच्या परिस्थितीला काय माहिती निघून आलेली आहे, काय जाहिरात आलेली आहे. पण सत्तावीसशे एकाहत्तर ही टोटल पोस्ट आहेत, म्हणजे जागा आहे टोटल, आणि ही फक्त आणि फक्त दहावी पासवर आहे. तर आपण जाणून घेऊया काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि कुठे कुठे काय काय याचा क्रायटेरिया आहे ते जाणून घेऊया. चला बघूया, याच्यामध्ये वाचून घ्या. जर तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करेल. होमगार्ड नोंदणी नियम व अटी. होमगार्ड पात्रतेचे निकष. शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी पास, म्हणजे तुम्ही दहावी पास असणं हे गरजेचं आहे एवढंच. आणि शारीरिक पात्रतेमध्ये तुमचं वय वीस वीसच्या वरी आणि पन्नासच्या खाली असणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करते वेळेस उमेदवाराचं वय वीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. उंची पुरुषाकरिता एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि महिलांकरिता दीडशे सेंटीमीटर. छाती फक्त पुरुष उमेदवारांकरिता न फुगविता किमान अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर, फुगवून एक्क्याऐंशी सेंटीमीटर. आणि आवश्यक कागदपत्रे, रहिवासी पुरावा जसं की तुमचं आधार कार्ड, मतदान कार्ड, काही पण चालेल, तसं काही नाही. शैक्षणिक आहात प्रमाणपत्र, जन्मदिनांक आपल्या एस एस सीच्या प्रमाणपत्रानुसार आपले जन्मदिनांक असणे महत्त्वाचे आहे. आणि असल्यास तपासणा, तांत्रिक आहार असल्यास प्रमाणपत्र म्हणजे आपल्याजवळ टायपिंग वायपिंगचं काय असेल ते पण देऊ शकता. खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र. भरतीनंतर तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. शारीरिक क्षमता, उमेदवारांनी प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात उत्तीर्ण गुण मिळवले पात्र होणे आवश्यक असल्याचे एक चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. तर अशा अशा आपण हे वाचून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळेल काय काय याची इलिजिबिलिटी आहे ते आपण बघून घ्या. मार्कशीट कशी आहे, काय काय करावं लागेल तुम्हाला. तर गोळाफेक पण आहे याच्यात, गोळाफेक बघून घ्या, नाही तर स्क्रीनशॉट पण मारून घेऊ शकता, तुम्हाला लवकर कळेल. हे पुरुषांकरिता आहे वरचं, आता खालचं पण महिलांकरिता पण दाखवू. हे महिलांकरिता आहे, जेणेकरून आपल्याला माहिती होईल. याच्यामध्ये आपण आपल्या अन्य काही पण डिग्री असेल किंवा आपल्या जो डिप्लोमा असेल त्याच्यावर पण खूप तुम्हाला म्हणजे सूट मिळालेली आहे, ते पण असेल तरी चालेल तुम्हाला.
वापस नोंदी सूचना दिलेल्या आहेत. नोंदणी अर्ज भरणे संदर्भातील सूचना. होमगार्ड नोंदणी अर्ज सत्तावीस बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजल्यापासून दहा एक दोन हजार पंचवीस रा रात्री नऊ वाजेपर्यंत या कालावधीमध्ये साईटचं नाव दिलेले आहे Maharashtra track D H D dot G O dot in Maha government enrolment form dot P H P या संकेतस्थळावर इंग्रजी या भाषेमधून भरावा असून तर मराठी भाषेत अर्ज केल्यास तांत्रिक अडचणी उद्भवल्यास संबंधित उमेदवार जबाबदार असेल. तर आपला अर्ज जेणेकरून आपण इंग्रजीमध्येच भरा, मराठीमध्ये भरल्यास आपल्याला अडचण येईल. आणि काही खूप सारी काही माहिती नाही असं, म्हणजे तुमच्या कामापुरतीच जेवढं काही म्हणजे तुम्हाला लागणारे इलेजिबल तुमचे क्रायटेरिया काय आहे काय नाही हे तुम्हाला कळालेच आहे आणि कागदपत्रे पण तुम्हाला कळाले आहेत. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच.